विधानसभा प्रमुख यांच्या निकालाने शिवसेना एकनाथ शिंदे गटाला दिलासा. मिरज शहरात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा. मिरजेतील शिवसेना जागा ही एकनाथ शिंदे गटाने हक्क बजावत लवकरच कार्यालय थाटणार, किरणसिंह राजपूत यांचा इशारा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाचे आमदार अपात्र करण्याची याचिका फेटाळली आहे. आज या निकालाने एकनाथ शिंदे शिवसेना गटाला दिलासा मिळाला. या निकालानंतर आज मिरज महाराणा प्रताप चौक येथे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. या ठिकाणी नागरिकांना दूध वाटप करून आनंद व्यक्त केला. यावेळी मिरज शहर प्रमुख किरणसिंह राजपूत, उपजिल्हा प्रमुख माधव गाडगीळ, विधानसभा क्षेत्रप्रमुख समीर लालबेग, शहर संघटक गजानन मोरे, सतीश मेळवणके, अमोल रणधीर, सचिन अलकुंटे, पवनसिंह राजपूत, संकेत कुलकर्णी, रुक्मिणी आंबिगिरे, हसीना मुल्ला, मुनेरा शेख यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. निकालानंतर शिवसेना ही एकनाथ शिंदेंची असून मिरजेत किल्ला भाग या ठिकाणी शिवसेनेची असलेली जागा याच्यावर फक्त आता एकनाथ शिंदे गटाचा हक्क असणार असा इशारा देत लवकरच त्या ठिकाणी शिवसेना कार्यालय उभा करणार असल्याची माहिती मिरज शहर प्रमुख किरणसिंह राजपूत यांनी दिली आहे.
इतके दिवस गेले 18 महिने चालू होतं की शिवसेना कोणाची, उबाठावाले कुरबुड्या करत बसत होते की शिवसेना आमची, पण वडिलांनी स्थापन केलेली शिवसेना त्यांना टिकवता आली नाही. तर खरं नेतृत्व कोण, तर धर्मवीर आनंद दिघेंचा चेला म्हणजे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे. आज त्यांच्या बाजूने निकाल जो दिलेला आहे तो निकाल अगदी एक आगळा वेगळा आणि जो महाराष्ट्राच्या जनतेला पाहिजे होता असा निकाल आज देण्यात आलेला आहे. तरी आज खऱ्या अर्थानं शिवसेना ही आमची म्हणजे एकनाथभाई शिंदेची ठरलेली आहे. त्यामुळं आम्ही आज शिवसेना मिरज शहर व शिवसेना सांगली जिल्हा यांच्या वतीने मिरज मार्केट महाराणा प्रताप चौक येथे आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आता आम्ही फटाक्याची आतिषबाजी केलेली आहे, आता आम्ही दुधाचं वाटप करतोय आणि असाच आनंद इथून पुढे आम्ही साजरा करू आणि लवकरच पुन्हा एकदा 2024मध्ये दाखवून देऊ की शिवसेना आणि मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेचा जागेचे जे वाद होतात त्यात भूमिका काय, तर शिवसेनाच आमची. तर ती शिवसेनेचं कार्यालय, जनसंपर्क कार्यालय मोठ्या थाटानं आणि माटानं लवकरच आम्ही उभा करू, म्हणजेच एकनाथभाई शिंदेची शिवसेना लवकरच या कार्यालयाचे ओपनिंग घेईल. आभार की त्यांनी आमची कागदपत्र पडताळणी करून सगळी टोटल पाहणी करून त्यांनी निकाल दिलेला आहे. त्या निकालाबद्दल परत त्यांचं आम्ही स्वागत करतो.